नमस्कार, माझं नाव माधुरी जाधव. आज आम्ही सगळ्याजणी मुख्यमंत्री माझी लाडकी योजना अंतर्गत आम्ही गडकरी रंगायत इथे जमलो आहोत. आज आम्ही सगळ्याजणी खूप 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 खुश आहोत आणि खरं तर मुख्यमंत्री साहेबांचे खरंच मनापासून धन्यवाद, कारण त्यांनी आमच्या सगळ्या लाडक्या बहिणींना 3-3 हजार रुपये देऊन आम्हाला इतकं खुश केलंय की बस रे बस, काय सांगू आता तुम्हाला. त्यामुळे त्यांचे खरंच खूप आभारी आहोत आणि आम्ही तुमच्याकडे येतोय बरं का मुख्यमंत्री साहेब, राखी घेऊन. Thank you.
नमस्कार, मी वैशाली किशोर शिंदे, अंगणवाडी क्रमांक 230, मी राबोडीमध्ये राहते. मी सेविका आहे. मी एकात्मिक बालविकास प्रकल्पा 2 मध्ये मी अंगणवाडी सेविका आहे. मी माझ्या एरियामध्ये, माझा जो मुस्लिम एरिया आहे सगळा, तर तिथे सर्व लोक कोणाचेच म्हणजे मिस्टर लोक वगैरे कामाला नाही, काय नाही, सगळे लोक धुणं भांडी वगैरे करून जो तो आपापला उदरनिर्वाह करतो. पण ह्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी जी योजना चालू केलेली आहे त्यामुळे माझ्या एरियातील पालकांना आणि परिसरातील पालकांना, महिलांना, जास्त करून महिलांना, ज्यांना कोणाचाच आधार नव्हता, पण एक मुख्यमंत्री साहेबांनी स्वतःची बहीण मानली त्यांना. आमच्या स्वतःच्या भावाने सुद्धा आम्हाला आतापर्यंत काही दिलं नाही, पण मुख्यमंत्री साहेबांनी आमच्यापर्यंत ती योजना पोहोचवली. त्यामुळे एकनाथ शिंदे साहेबांची, आदिती तटकरे मॅडमची आणि अजित पवार साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब, जे बी सगळे साहेब आहेत त्यांना सर्वांना आमचा नमस्कार. आणि अशाच योजना, विविध योजना आणा जेणेकरून आम्ही महिलांपर्यंत त्या पोहोचू. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव स्वाती गणेश मोरे. मी 149 विधानसभा क्षेत्रामध्ये राहते आणि माझी तिथे अंगणवाडी आहे. आज मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत आम्ही भरपूर आमच्या अंगणवाडीमार्फत आमच्या भरपूर लाभार्थ्यांना याचा लाभ मिळालेला आहे आणि त्याच्यासाठी धन्यवाद देण्यासाठी म्हणून आम्ही या कार्यक्रमाला उपस्थिती दिलेली आहे. आणि मुख्यमंत्री साहेबांचे खूप खूप आभार की त्यांनी आमच्यासारख्या भगिनींना एक योग्य तो रक्षाबंधनाचा गिफ्ट देऊन आमचा सन्मान केलाय, त्याबद्दल मुख्यमंत्री साहेबांचे खूप खूप आभार.